श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण श्रीमत दासबोध या ग्रंथामधील दशक 7वा यामधील समास 8वा श्रवण निरूपण याविषयीचे विवेचन श्रवण केले. या व्हिडिओमध्ये देखील आपण दशक 7वा यामधील समास 9वा श्रवण निरूपण याविषयीचे विवेचन श्रवण करणार आहोत. श्रोते हो, तुम्हाला जर आपल्या श्रवणामृत या चॅनलवरील व्हिडिओज श्रवण करायला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका. समर्थ रामदास स्वामी सांगतात की माणसाच्या जीवनातील सर्व अंगांना समाज स्पर्श केल्या वाचून राहत नाही. केवळ अंतरंगाशी संबंध असणारे आध्यात्मिक जीवन का असेना, त्या जीवनामध्ये देखील सद्गुरू मिळणे व त्यांची संगती घडणे ही समाजाची देणगीच आहे. वस्तुस्थिती अशी असल्याने स्वतः मिळवलेले ज्ञान प्रत्येकाने समकालीन समाजाला मुक्त हस्ताने द्यावे असा श्री समर्थ रामदास स्वामींचा आग्रह आहे. हे ज्ञानदान करण्याचे दोन प्रधान मार्ग चालत आलेले आहेत. व्याख्यान व प्रवचन यांच्याद्वारे आपले ज्ञान लोकांना श्रवण करायला लावून त्यांना ज्ञान संपन्न करणे हा एक मार्ग आहे आणि दुसरा म्हणजे आपले ज्ञान भाषाबद्ध करून लोकांमध्ये प्रस्तुत करणे हा होय. कोणत्याही ज्ञानाची उपासना करण्यास एक विशिष्ट धारणा लागते. अर्थात आत्मज्ञानाची उपासना करण्यासाठी देखील काही पूर्वतयारी आवश्यक असते. परंतु मानवी समाज अफाट आहे. कोणत्या स्त्री किंवा पुरुषापाशी अशी तयारी आहे जे आपणास माहीत नसते. म्हणून सर्व समाजाची जी व्यवहार भाषा आहे तिच्यामध्ये अध्यात्म सांगत राहावे, तिच्यामध्येच अध्यात्म लिहित जावे. जो अधिकारी असेल तो त्याचा फायदा करून घेतोच, पण जो अधिकारी नसेल तो देखील ग्रंथांमधील विचारांच्या प्रभावाने अधिकारी बनून आपले कल्याण करून घेतो. संतांचा दृष्टिकोन एका अर्थाने विज्ञानाशी जुळता असतो. निरीक्षण आणि प्रयोग यांनी सिद्ध झालेले सिद्धांत तयार करणे आणि त्यांच्या सहाय्याने घटनांचा बरोबर अर्थ लावणे हे विज्ञानाचे काम आहे. संतांनी मानवी जीवनाचे सूक्ष्म निरीक्षण केले, स्वतःच्या जीवनावर निर्भयपणे प्रयोग केले आणि या जगातील जीवनाचा संपूर्ण अर्थ शोधून काढला. संतांचे अनुभव विश्व मोठे, व्यापक आणि सर्वस्पर्शी असते. ते अति जिवंत, ताजे व रसरशीत असते. त्यांची बुद्धी सूक्ष्म असतेच, पण त्यांची प्रतिभा अखंड जागी असते. संत स्वतःचे जीवन दर्शन ग्रंथांमध्ये भाषाबद्ध करतात.
अर्थातच ग्रंथ कसा असावा याबद्दल त्यांचे विचार थोडेसे भिन्न असतात. श्री समर्थ रामदास स्वामींचे म्हणणे आहे की ग्रंथाच्या बहिरंगापेक्षा त्याच्या अंतरंगास फार महत्त्व असते. संत जी भाषा वापरतात तिच्यामध्ये स्वतःचा अफाट अनुभव गच्च भरण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच संत ग्रंथांमध्ये जेथे तेथे अनंताला गवसणी घालणाऱ्या कल्पनांचा सुकाळ आढळतो. ग्रंथांमधील शब्दांचा आधार घेऊन वाचक जर अतींद्रिय, अव्यय, अव्यक्त आणि अनंत सद्वस्तूंच्या अनुभव क्षेत्रामध्ये शिरू शकला तर तो ग्रंथ ग्रंथ या नावास पात्र समजावा. तो ग्रंथ खरा उत्तम की जो अभ्यासाला असता वाचकाच्या अंतरंगावर खोल परिणाम करतो आणि त्याच्या जीवनाला ताबडतोब अध्यात्माचे वळण लागते. इतकेच नव्हे तर वाचकाचे अनेक संशय फिटून आत्मस्वरूपाबद्दल त्याची निश्चित धारणा झाली पाहिजे. सांगण्याचा सारांश असा की सामान्य माणसाचे स्वार्थी व अहंकारी जीवन अनेक अशुभ वासनांनी लिडबिडलेले असते. श्रवणाने अथवा ग्रंथसेवनाने त्या जीवनात आमूलाग्र बदल घडणे आवश्यक असते. यासाठीच माणसाने पुन्हा पुन्हा श्रवण करावे किंवा एकच ग्रंथ अहोरात्र अभ्यासावा. ज्या ग्रंथामध्ये पद्धतशीरपणे आणि तर्कशुद्ध अध्यात्म सांगितलेले असेल असेच ग्रंथ वाचावे. ग्रंथांच्या वाचनाने आपले मन भगवंतावर स्थिर होण्यास मदत झाली पाहिजे. तो वाचून आपला बुद्धिभेद होऊ नये. ग्रंथाच्या वाचनाने किंवा श्रवणाने आपल्या शंकांचे निरसन व्हावे अशा प्रकारचे जे अद्वैत ग्रंथ असतील ते अवश्य वाचावेत, असे समर्थ रामदास स्वामी आपल्या विवेचनामध्ये सांगतात. साधक वृत्तीच्या माणसाला ग्रंथ उपयोगी पडतात यात शंका नाही, परंतु जे ग्रंथ उपयोगी पडतात त्यांची लक्षणे कोणती ते समर्थ रामदास स्वामी सांगतात. आत्मज्ञानाचे सुस्पष्ट वर्णन करून साधन मार्गाचे यथोचित वर्णन करणारे ग्रंथ परमार्थी माणसाला उपयोगी पडतात. मानवी जीवनातील सर्वश्रेष्ठ मूल्य कोणते आणि ते साधण्याचा किंवा अनुभवण्याचा मार्ग कोणता या दोन गोष्टी पद्धतशीरपणे सांगणे खरे वाङ्मयाचे कार्य होय. या पृथ्वीवर विलसणारे जीवन कसे आहे हे नुसते चित्रित करणे हे काही वाङ्मयाचे खरे कार्य नाही. वाङ्मयामध्ये माणसाच्या अंतरंगात बदल घडवून आणण्याचे सामर्थ्य असायला हवे. माणसाला आत्मज्ञानापर्यंत पोहोचवण्याची शक्ती असायला हवी. हे ज्यात नाही त्यास ग्रंथ हे नुसते नावच द्यायचे इतकेच. समाजामध्ये कितीतरी व्यक्ती असतात, त्यातील पुष्कळ तमोगुणी असतात, त्यापेक्षा कमी रजोगुणी असतात आणि त्याही पेक्षा कमी सत्वगुणी असतात.
सत्वगुणी माणसांमध्ये देखील निव्वळ शुद्ध भगवंताची आवड असणारी माणसे सर्वात कमी असतात. त्यांनाच फक्त परमार्थ साधण्याची हौस असते. म्हणून त्यांना आत्मज्ञान प्रतिपादन करणाऱ्या अद्वैत ग्रंथांची आवड असते व बाकीच्या इतर लोकांना इतर विषयांची ओढ असते. म्हणूनच ज्या ग्रंथांमध्ये शाश्वत काय आणि अशाश्वत काय याचे विवेचन असते, सार कोणते व असार कोणते हे सांगितलेले असते, अशा ग्रंथाचे परिशीलनच विवेक निर्माण करते आणि त्याच्या बळाने माणूस आत्मज्ञानापर्यंत पोहोचतो. अशा प्रकारे समर्थ रामदासांनी या समासामध्ये श्रवणाचे व ग्रंथाचे महत्त्व विशद केलेले आहे. चला तर मग ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात. श्रवण निरूपण. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ श्रीराम. आता श्रवण कैसे करावे तेही सांगिजेल अघवे, श्रोतावधान द्यावे एक चित्ते श्रीराम. एक वक्तृत्व श्रवणी पडे, तेने झाले समाधान मोडे, केला निश्चय विघडे अकस्मात श्रीराम. ते वक्तृत्व त्यागावे जे माईक स्वभावे, जेथे निश्चयाच्या नावे शून्याकार श्रीराम. एका ग्रंथे निश्चय केला तो दुजयाने उडविला, तेने संशयोची वाढला जन्मवरी श्रीराम. जेथे संशय तुटती होय आशंका निवृत्ती, अद्वैत ग्रंथ परमार्थी श्रवण करावे श्रीराम. जो मोक्षाचा अधिकारी तो परमार्थ पंथ धरी, प्रीती लागली अंतरी अद्वैत ग्रंथाची श्रीराम. जेने सोडिला इहलोक जो परलोकीचा साधक, तेने पहावा विवेक अद्वैत शास्त्री श्रीराम. जयास पाहिजे अद्वैत तया पुढे ठेविता द्वैत, तेने क्षोभले उठे चित्त तया श्रोतयांचे श्रीराम. आवडी सारिखे मिळे तेने सुखची उचंबळे, नाही तरी कंटाळे मानस ऐकता श्रीराम. ज्याची उपासना जैशी त्यासी प्रीती वाटे तैशी, तेथे वर्णिता दुजयासी प्रशस्त न वटे श्रीराम.
प्रीतीचे लक्षण ऐसे अंतरी उठे अनायासे, पाणी पान वाटे जैसे आपणची धावे श्रीराम. तैसा जो आत्मज्ञानी नर तयास नावडे इतर, तेथे पाहिजे सारासार विचारणा ते श्रीराम. जेथे कुळदेव भगवती तेथे पाहिजे सप्तशती, इतर देवांची स्तुती कामानये सर्वथा श्रीराम. घेता अनंताच्या व्रता तेथे न लगे भगवत गीता, साधू जनासी वार्ता फळाशेची नाही श्रीराम. वीर कंकण घालिता नाकी परिते शोभा पावे नाकी, जेथील तेथे आणिकी कामानये सर्वधा श्रीराम. नाना महात्मे बोलिली जेथील तेथे वंद्य झाली, विपरीत करून वाचिली तरी ते विलक्षण श्रीराम. मल्हार महात्म द्वारकेसी, द्वारका महात्म नेले कासी, काशी महात्म्य व्यंकटेशी शोभा न पवे श्रीराम. ऐसे सांगता असे वाड, परी जेथील तेथेची गोड, तैसी ज्ञानियास चाड अद्वैत ग्रंथाची श्रीराम. योगिया पुढे रहान, परिक्षवंता पुढे पाषाण, पंडिता पुढे डफगान शोभा न पवे श्रीराम. वेदज्ञान पुढे जती, निष्पृहा पुढे फळश्रुती, ज्ञानिया पुढे पोती कोकशास्त्राची श्रीराम. ब्रह्मचर्या पुढे नाचणी, रासक्रीडा निरूपणी, राजहंसा पुढे पाणी ठेविले जैसे श्रीराम. तैसे अंतर्निष्ठा पुढे ठेविले शृंगारी कटिपडे, तेने त्यांचे कैसे घडे समाधान श्रीराम. राया तरंकाची आशा तक्र सांगणे पियुषा, संन्यासाशी ओवसा उचिष्ट चांडाळी श्रीराम. कर्मनिष्ठा वशीकरण पंचाक्षरी निरूपण, तेथे भंगे अंतःकरण सहजची त्याचे श्रीराम. तैसे परमार्थिक जन तयास नसता आत्मज्ञान, ग्रंथ वाचिता समाधान होणार नाही श्रीराम. आता असो हे बोलणे जयासी स्वहित करणे, तेने सदा विचरणे अद्वैत ग्रंथी श्रीराम. आत्मज्ञानी एकचित्त तेने पहावे अद्वैत, एकांतस्थळी निवांत समाधान श्रीराम. बहुत प्रकारे पाहता ग्रंथ नाही अद्वैता परता, परमार्थास तत्वता तारूच की श्रीराम. इतर जे प्रपंचिक हास्य विनोद नवरसिक, हित नव्हे ते पुस्तक परमार्थासी श्रीराम. जेणे परमार्थ वाढे अंगी अनुताप चढे भक्ती साधन आवडे त्या नाव ग्रंथ श्रीराम. जो ऐकताच गर्व गळे का ते भ्रांतीच मावळे नातरी एक सरे ओळे मन भगवंती श्रीराम. जेणे होय उपरती अवगुण पालटती जेणे चुके अधोगती त्या नाव ग्रंथ श्रीराम. जेणे धारिष्ट चढे जेणे परोपकार घडे जेणे विषय वासना मोडे त्या नाव ग्रंथ श्रीराम. जेणे परत्र साधन जेणे ग्रंथे होय ज्ञान जेणे होई जे पावन या नाव ग्रंथ श्रीराम. ग्रंथ बहुत असती नाना विधाने फळश्रुती जेथे नुपजे विरक्ती भक्ती तो ग्रंथची नव्हे श्रीराम. मोक्षे विन फळश्रुती ते दुराशेची पोथी ऐकता ऐकता पुढती दुराशाची वाढे श्रीराम. श्रवणी लोभ उपजेल जेथे विवेक कैचा असेल तेथे बैसली दुराशेची भूते तया अधोगती श्रीराम. ऐकोनीच फळश्रुती पुढे तरी पावण म्हणती तया जन्म अधोगती सहजची झाली श्रीराम. नाना फळे पक्षी खाती तेनेची तया होय तृप्ती परित्या चकोराचे चित्ती अमृत वसे श्रीराम. तैसे संसारी मनुष्य पाहे संसाराची वास परिते भगवंताचे अंश भगवंतची इच्छिती श्रीराम. ज्ञानियास पाहिजे ज्ञान भजकास पाहिजे भजन साधकास पाहिजे साधन इच्छे सारिखे श्रीराम. परमार्थास परमार्थ स्वार्थास पाहिजे स्वार्थ कृपणास पाहिजे अर्थ मनापासून श्रीराम. योगियास पाहिजे योग भोगियास पाहिजे भोग रोगियास पाहिजे रोग हरती मात्रा श्रीराम. कवीस पाहिजे प्रबंध तार्किकास तर्कवाद भाविकास संवाद गोड वाटे श्रीराम. पंडितास पाहिजे व्युत्पत्ती विद्वांसास अधेन प्रीती कळावंता आवडती नाना कळा श्रीराम. हरिदासा आवडे कीर्तन सुचिस्मता संध्या स्नान कर्मनिष्ठ विधी विधान पाहिजे ते श्रीराम. प्रेमळास पाहिजे करुणा दक्षता पाहिजे विचक्षणा चातुर्य पाहे शहाणा आदरेसी श्रीराम. भक्त पाहे मूर्ती ध्यान संगीत पाहे ताळज्ञान रागज्ञानी तान मान मूर्छना पाहे श्रीराम.
योगाभ्यासी पिंड ज्ञान, तत्वज्ञासी तत्वज्ञान, नाडी ज्ञानी मात्रा ज्ञान पाहा तुसे श्रीराम. कामिक पाहे कोकशास्त्र, चेटकी पाहे चेटक मंत्र, यंत्री पाहे नाना यंत्र आदरेसी श्रीराम. टवाळा आवडे विनोद, उन्मत्तास नाना छंद, तामसास प्रमाद गोड वाटे श्रीराम. मूर्ख होय नादलुब्धी, निंदक पाहे उणी संधी, पापी पाहे पाप बुद्धी लावून अंगी श्रीराम. एका पाहिजे रसाळ, एका पाहिजे पाल्हाळ, एका पाहिजे केवळ सावडी भक्ती श्रीराम. आगमी पाहे आगम, शूर पाहे संग्राम, एक पाहती नाना धर्म इच्छे सारिखे श्रीराम. मुक्त पाहे मुक्त लीळा, सर्व पाहे सर्व कळा, ज्योतिषी भविष्य पिंगळा वर्णू पाहे श्रीराम. ऐसे सांगावे ते किती, आवडी सारिखे ऐकती, नाना पुस्तके वाचिती सर्व काळ श्रीराम. परिपरत्र साधने विन म्हणून ते श्रवण, जेथे नाही आत्मज्ञान तया नाव कर्मणा श्रीराम. गोडी विन गोडपन, नाके विन सुलक्षण, ज्ञाने विन निरूपण बोलोची नये श्रीराम. आता सोहे बहुत ऐकावा परमार्थ ग्रंथ, परमार्थ ग्रंथे विन व्यर्थ गथा योगी गथा गोवी श्रीराम. म्हणून नित्यानित्य विचार, जेथे बोलिला सारा सार, तोची ग्रंथ पैल पार पाववी विवेके श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास नववा समाप्त. श्रीराम समर्थ श्रीराम.